हाय सर्वांना, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर आज आहे गुरुवार आणि आज उपवास सुटणारच आहे. तर इथे वाला शेंगाची भाजी बनवली आहे आणि भात. तर इथे कणिक आता मळून घेते, कणिक काढलेली आहे. आणि इकडे राम बसलेला आहे, टकलू महाराज. आंघोळ वगैरे सर्व झालेले आहे. आंघोळ, भांडे, झाडझूड, तर स्वयंपाक करून घेते. तर इथे बघू शकता पूर्ण पोळ्या म्हणजे गोल आकाराचे करून झाले, लाटून झालेले आहेत. तर कसं खालीच लाटून घेते मी. तर राम येऊन राहिलेला बघू शकता, चालून राहिलेला आहे इथं. ये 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 ये, हळूहळू, भीती वाटते पडायची नाही. ये ये बापू हुशार आहे, गुड गुड. असं हुशार बापू. ये ये <laughs> टकलू काकूच्या घरी गेला होता. ये ये. तर आता कढी मांडलेली आहे, पडशील राम. तर तळून घेते हे पुऱ्याला.
तर माझे पोळ्या लाटून झालेले आहे, गोल गोल छान असे लाटून घेतलेली आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. तर आता हे पुऱ्या तळून घेणार आहे पूर्ण. तर मी अगोदरच लाटून ठेवलेली होती, तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे. तर अगोदरच लाटून ठेवावं लागते, कारण की कसं गॅस ओट्टा तर आपला काही मोठा आहे नाही, लहान छोटंसं असा गॅस ओट्टा आहे. तर मग खालीच लाटून ठेवावं लागते, खाली बसून बरोबर, तर तेव्हाच व्यवस्थित लाटून होते. तर आता पूर्ण सुवाऱ्या मी म्हणजे पुऱ्या मी पूर्ण आता तळून घेणार आहे. राम आणि गुड्डन खेळून राहिलेले आहे. तर तर रामजवळ आलेला होता, मग आणखी त्याला खाली बसवली, तर तो खेळत आहे खाली. तर कसं तो जवळ जवळ यायला पाहते, म्हणजे गॅस ओट्ट्या जेवढं, तर भीती वाटते काही त्याच्या अंगावर उधळल तर नाही तेल वगैरे, कसं गरम वस्तू उधळण्याची काही भीतीच वाटते, म्हणून त्याला थोडं दूरच ठेवते गॅस ओट्या. तरी तो जवळ येण्याचा प्रयत्न करते. बघू शकता तो आणखी जेवढा आलेलाच आहे, तर त्याला थांबून राहिले, नंतर येशील जेवढं, तर तो अजून अजून चिपकून राहिलेला आहे मला. तर असंच असते लहान मुलांचं, पाहतच राहावं लागते लहान मुलांना.
तर इथे पुऱ्या पूर्ण तळून झालेल्या आहेत. आता कसं आरोहीचे पण ब्रश झालेला आहे आणि मला पण चाय प्यायची आहे, कारण की मी चाय काही बनवली नाही. तर ते झोपून उठल्याशिवाय मी काही चाय बनवत नाही. तर तिचा ब्रश पण झालेला आहे. तर ब्रश झालेला आहे, तर मग आता चाय मांडून घेते म्हणली. तर मी मी पण चाय पिते. कसं तिला थांबावं लागते म्हणून मी काही ते उठल्याशिवाय, झोपून उठल्याशिवाय मी काही चाय मांडत नाही. जेव्हा ते झोपून उठते, ब्रश ब्रश वगैरे होते तेव्हाच मी चहा मांडते. तर आता इथे चाय पण शिजून राहिलेला आहे. तर आणि चाय पिल्याशिवाय कसं इच्छा पण नाही होत कोणतं काम करण्याची. तर चाय पिल्या कसं छान हलकं हलकं वाटते आणि छान फ्रेश फ्रेश वाटते छानपैकी. तर यांना चाय पोळीचा नाश्ता झालेला आहे का दोघं बहीण भावाचा. तर आता आणखी दुसरे काम आहेत मला. तर आता अगोदर झाडू मारून घेते घराला. सकाळला तर जागा झालेलीच होती आणि दिवाण पण व्यवस्थित केलेली आहे मी, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि दोघं भाऊ बहीण मस्त खेळून राहिलेले आहेत. आणि राम पावडरचा डबा तो खालीच आहे, तर त्या खाली डब्यासोबत खेळून राहिलेला आहे. पावडरचा डबा आहे तो, त्यांचाच आहे तो डब्बा. तर मी आरोहीच्या पप्पाला टिफिनमध्ये भात आणि भाजीच दिलेली आहे, पोळ्या काही दिलेली नाही. तर कणिक मळून व्हायची होती आणि उशीर पण झालेला होता, तर काही त्यांनी पोळ्या नेलेल्या नाही आहे. तर इथे माझे झाडून झालेलाच आहे. आता स्वयंपाक करून घेत मी. तर भाजी बनवायची राहिलेली होती, तर मी गंजामध्ये करते म्हणजे भाजी. तर गंजामध्ये भाजी ठेवलेली होती, याची भाजी शेंगाची, वाळ्या शेंगाची. तर मग घासून घेतली ते गंजाला, मग नंतर मी भाजी बनवण्यासाठी आणलेली आहे. तर याच्यामध्ये जिरा मोहरी टाकलेली आहे, गोडनिंबाचा पाला, कांदे चिरलेले बारीक आणि अद्रक लसणाचा पेस्ट टाकणार आहे. आणि वडे आणि आलूची भाजी मिक्स अशी बनवणार आहे. आणि टमाटर पण चिरून घेतलेले आहे. तर करून घेते भाजी, आलू आणि वड्याची भाजी. तर वड्याला एका याच्यामध्ये काढून घेणार आहे आणि बारीक थोडं फार करणार आहे. अद्रक लसणाच्या पेस्टाला पण छानपैकी शिजू देणार आहे मी. आणि जे आहे वाटण्याचा, तर याच्यामध्ये थोडं फ पाण्याने धुवून घेणार आहे आणि मग वाटणार आहे बारीक थोडं. तर याला बारीक करून वाटलेले वड्याला थोडं, तर थोडं ठोकर ठोकर राहते म्हणून चांगलं वाटत नाही, थोडंसं बारीक केलेलं बरं राहते.
आणि याच्यामध्ये आता तिखट मीठ आणि सर्व गरम मसाला सर्व टाकून झालेला आहे आणि मस्तपैकी भाजी पण शिजत आहे. बघू शकता वड्या पण टाकून झालेल्या आहे याच्यामध्ये.
काय झालं?
आणि थोडा आता पाणी पण टाकणार आहे याच्यामध्ये ग्लासभर आणि छानपैकी शिजू देणार आहे. याच्यानंतर मला दुसरं पण काम आहे, भजे बनवायचे आहे आणि भजेसाठी मिक्स करून ठेवलेलाच आहे, थोडंफार चिरून घेतलेले आहे कांदे मी बारीक. तर आता याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे आणि छानपैकी शिजू देणार आहे पंधरा वीस मिनिटे. मी झोपून उठल्यानंतर भांडे झाडझूड हे सर्व काम करून घेतली. नंतर नंतर पाणी गरम मांडले, मग आंघोळ गिन केली. कसं देवाला नैवेद्य द्यावा लाग द्यावं लागते, तर मग आंघोळीशिवाय काही स्वयंपाक करता येत नाही. तर मग माझी आंघोळ आज सकाळीच झालेली आहे आंघोळ. तर यांना तर भात नाही भाजी दिली, कारण की कसं त्यांना घाई होती आणि उशीर झालेला होता. आंघोळ गिन करायला थोडा वेळच लागला. सर्व काय करतले आणि थोडं ताता पाणीच भरावं लागते रोज, तर तुळशीला जर पाणी टाकायचं राहिलं तर. तर इथे भज्याचं सर्व मिक्स करून घेतलेले आहे. बारीक चिरलेली होती मी कांदे आणि लसणाच्या पेस्ट आणि मिरचीच्या पेस्ट करून घेतलेली आणि गोंडम्याचा पाला टाकलेला आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आता पूर्ण भजी मी आता करून घेते. मी पण खूप दिवसानंतर भजी बनवत आहे, नाहीतर कसं मला पण तेवढे भजे फारसं आवडत नाही. तर मग आपल्या बहाण्याने मग आरोही पण खाऊ शकते, लहान मुलं पण खाऊ शकते. तर कसं उपवास राहिलं तर काही असं केलं थोडं चांगलं वाटते खायला पण. तरी ते तळून झालेलेच आहे, लालसर असा रंग आलेलाच आहे. आता मी सर्व आता काढून घेते या भज्याला. तर बघू शकता भजे असं मस्तपैकी शिजलेले आहेत. आता दुसरा आणखी एकदा करून घेते भजे. मग याच्यानंतर मग आरोहीला पण अंगणवाडीमध्ये न्यायचं आहे आणि फरशी वगैरे पुसून व्हायचीच आहे माझी.
वगैरे सर्व पुसून झालेले, जेवण झालेलं आहे. तर बघू शकता पूर्ण असं फरशी पुसून झालेली, कारण की कसं फरशी नाही पुसायला चांगलं वाटत पण नाही. आणि राम पण झोपलेला आहे आणि भांडे घासायचे जेवणाचे. हो ते ते जेवणाचे भांडे घासायचे आहेत. तर तिथे भांडे ठेवले आहेत, बघू शकता. तिथे का पाहिजे? नाही नवीन नाही, डायरेक्ट नवीनच घालशील का? आ
हे घे, कुठे गेली ते? तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमची छोटीशी अशी बॅग म्हणजे कालच घेऊन आणलेली आहे यांनी. आता ठीक, बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. Bye bye.